जय शिवराय मित्रांनो, Marathi YouTube चॅनलमध्ये मी आकाश वाघ आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 19 फेब्रुवारी निमित्त आपण बॅनर एडिटिंग केलेली आहे. ते मित्रांनो 19 फेब्रुवारी जवळ आलेले आहे, त्यामुळे मित्रांनो आपण हे बॅनर एडिट केलेलं आहे. बॅनर एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये एडिट केलेलं आहे. आणि मित्रांनो बॅनरमध्ये जे काय आपण PNG वापरले आहे ते PNG मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तर आपण तिथून जाऊन ते यूज करू शकता. आणि मित्रांनो पिक्सल लॅबमध्ये आणि पिक्सार्टमध्ये दोन्ही ॲप्लिकेशनमध्ये मी तुम्हाला एडिटिंग शिकवणार आहे. तर मित्रांनो पिक्सल लॅबमध्ये मी तुम्हाला PLP file एकदम फ्रीमध्ये दिलेली आहे. ती PLP file आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनलच्या नावावरतीच किंवा पाहायला त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आपल्या PLP फाईलला कोणताही पासवर्ड लावलेला नाही, तुम्हाला ती PLP file आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. आणि आपले जे PNG आहे ते सुद्धा ते मिळून जाईल. म्हणजे आपल्या पिक्सार्टमध्ये PNG add करून बॅनर अशी कशी एडिट करायची हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा आणि एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये बॅनर एडिट करायला शिका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपली बॅनर एडिट कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करूया. पण त्या अगोदर मित्रांनो आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण बॅनर एडिट कसं करायचं हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया. मित्रांनो पहिले आपल्याला टेलिग्राम चॅनलवर जायचे. टेलिग्राम चॅनलवर मी तुम्हाला PLP file दिलेली आहे, ती आपल्याला इथे डाउनलोड करून घ्यायची. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन करायचे. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर वरती 3 डॉट पाहायला मिळून त्यावर क्लिक करायचे आहे. खाली आपलं ओपन .plp file पाहायला मिळून जाईल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे ह्या PLP file तुम्हाला पाहायला मिळत आहे. तुमच्या पिक्सल लॅबमध्ये पाहायला मिळत नसेल तर मित्रांनो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे, ती व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. त्याच्यामुळे तुमचा जो प्रॉब्लेम आहे पूर्ण सॉल्व्ह होईल जाईल आणि PLP file add होत नसेल ते ॲडसुद्धा व्हायला लागेल. तर मित्रांनो आपल्या काय करायचे, वरती .plp file option पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो ज्या फोल्डरमध्ये तुम्ही डाउनलोड करून ठेवले असेल ते फोल्डर आपल्याला ते ओपन करून घ्यायचे. जर तुम्ही टेलिग्राम चॅनल डाउनलोड केलेले असेल तर मित्रांनो टेलिग्राम चॅनलचे जे फोल्डर आहे ते फोल्डरमध्ये तुम्हाला पाहायला मिळून जाईल. तर मी पिक्सल लॅबमध्ये तयार केलेलं आहे, तर मी पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करतो. त्यानंतर तुम्हाला खाली 2 नंबरला इथे पाहायला मिळेल छत्रपती शिवाजी महाराज जयंती बॅनर अशा प्रकारे ही PNG sorry मित्रांनो PLP file तुम्हाला पाहायला मिळत आहे. सिम्पल त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला ओपन ओनली आणि ओपन अँड ॲड हे दोन ऑप्शन पाहायला मिळून जाईल. तर आपल्याला ओपन अँड ॲडवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर थोडे थांबायचे, तुमचा मोबाईल स्लो असेल तर मित्रांनो थोडी वेट घेईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय थोडी बॅग यायचे. बॅग आल्यानंतर बघा अशा प्रकारे आपले जे बॅनर आहे इथे आलेलं आहे. तर मित्रांनो यामध्ये आपल्याला चेंजेस काय करायचे, फक्त आपले नाव आणि फोटो, नाव फोटो चेंज करण्यासाठी आपल्याला काय करायचे, वरती 3 डॉटच्या खाली जे ऑप्शन पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करायचे आहे आणि आपलं जे नाव आहे ते इथे पाहून घ्यायचे. हे नावाच्या पुढे ते पेन्सिलचे आयकॉन पाहायला मिळेल, त्या पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचे आहे. परत पेन्सिलवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो इथून तुमचे नाव इथे टाईप करून घ्यायचे, इथे कट करून तुम्ही ते टाईप करून घेऊ शकता. मी टाईप करत नाही. त्यानंतर ओकेवर क्लिक करायचे. त्यानंतर तुमचा जो हा फोटो आहे ते फोटो डिलीटचे ऑप्शन पाहायला मिळेल, इथून आपल्याला ते डिलीट मारायचे. त्यानंतर या ऑप्शनवर परत क्लिक करायचे. वरती ते प्लस ऑप्शनवर क्लिक करायचे आहे, फ्रॉम गॅलरीवर क्लिक करायचे आहे आणि गॅलरीमधून आपला फोटो आपल्याला ते घेऊन घ्यायचा आहे. तर मित्रांनो, मी गॅलरीमधून माझा जे फोटो आहे तिथे घेऊन घेतो. तर बघा, अशा बघा हा जो फोटो आहे तुम्ही ते गॅलरीमधून घेतलेला आहे. त्यानंतर इथे ओकेवर क्लिक करायचे आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर बघा हा फोटो मी जसा इरेज केलेला आहे, तर हा फोटो इरेज कसा करायचा याचीसुद्धा व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि अशा प्रकारे आपला जे फोटो क्रॉप करायचा आहे आणि ते व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा मित्रांची साईज थोडी मोठी करतो आणि अशा प्रकारे हा जो फोटो आहे मी इथे लावून घेतलेला आहे. अशा प्रकारे लावल्यानंतर आपला बॅनर पूर्णपणे तयार झालेला आहे. आणि बॅनर सेव्ह करण्यासाठी वरती सेव्ह ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि ते सेव्ह ॲज इमेजवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर डिफॉल्टच्या समोरचे जे तीर आहे त्यावर क्लिक करायचं आहे, इथे अल्ट्रावर क्लिक करायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरीवर आपल्याला ते क्लिक करून घ्यायचे आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपले बॅनर तुम्ही ते तयार करू शकता.